अहमदनगर महानगरपालिका आयुक्त श्री पंकज जावळे व त्यांच्या सुव्यवसायक यांनी एका बिल्डरकडे बांधकाम परवानगी मंजूर करण्यासाठी आठ लाख रुपये लाच मागितल्याप्रकरणी लाल लाल दुच्पत प्रतिबंध विभागाने तो खाना पोलीस स्टेशन येथे नुकताच गुन्हा दाखल केलेला आहे ते गुन्हा दाखल केल्यानंतर मी महासंचालक ला लुच परत विभाग महाराष्ट्रवादी मुंबई व नाशिक विभागाचे अधीक्षक व नगर अहमदनगर कार्यालयाचे उपाधीक्षक श्री लोखंडे यांच्याकडे दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी निवेदन जो त्यामध्ये सविस्तर माहिती नमूद केलेली आहे व त्यामध्ये असे म्हणलेले आहे का दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस तत्कालीन आयुक्त श्री शंकर गोरे व तत्कालीन सहाय्यक संचालक नगर रचना श्री रामचाटणकर व विद्यमान आयुक्त श्री पंकज जावळे यांच्या संपूर्ण कारकिर्दीतून आतापर्यंत देण्यात आलेले बांधकाम परवानग्या मोठे लेआउट या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर सखोल चौकशी करण्यात यावी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे नियमाचा उल्लंघन करून सदरचे बांधकाम परवानग्या मोठ्या प्रमाणात देण्यात आलेले आहे त्याचबरोबर आयुक्त श्री जावळे यांच्याकडे दोन एजंट होते खाजगी एक काळे आणि गांधी नावाचे त्यांचे मी मोबाईल नंबर वगैरे सगळं लाच उत्पत्त परत विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलेले आहे तर त्यांच्या आणि जावळेंचे गेल्या दोन वर्षातील मोबाईलचे सी डी आर काढा आणि त्याच्यातून बघा आणि जे काय परवानग्या दिलेले बांधकाम त्या परवानग्या बांधकाम परवानग्या धारकांना संपर्क करून त्यांच्या परवानगी देताना अडवणूक करण्यात आलेली आहे का त्यांच्याकडे लाच घेऊन परवानगी देण्यात आलेली आहे का या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याबाबत मी मागणी केलेली आहे व आज सदर गुन्ह्यांचे जे तपास अधिकारी श्री प्रवीण लोखंडे डी वायस पी अँटी करप्शन अहमदनगर यांची समक्ष भेट घेऊन सदर प्रकरणात सविस्तर माहिती त्यांना मी दिलेली आहे व त्यांनी मला आश्वासन दिलं तर त्याप्रमाणे आम्ही नक्कीच कार्यवाही करू